दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता दिल्लीमध्ये जो बॉम्ब ब्लास्ट झाला, त्या बॉम्ब ब्लास्ट करणारा जो दहशतवादी होता तो डॉक्टर मोहम्मद उमरच होता हे आता कन्फर्म झालेलं आहे. त्याच्या आईच्या डी एन ए बरोबर त्याचे डी एन ए टेस्ट करून ती मॅच झालेली आहे. त्यामुळं तो दहशतवादी होता हे जरी कन्फर्म झालं असलं, आपण आतापर्यंत असं म्हणत आलो की भारतात कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तर त्याला पाकिस्तान जबाबदार असतो आणि पाकिस्तानच्या भूमीवरून हा सगळा दहशतवादी हल्ल्याचा कट रचला जातो. यावेळी यामध्ये थोडासा बदल झालाय. हा दहशतवादी हल्ला घडवून पाकिस्ताननेच आणलाय, म्हणजे जैश ए मोहम्मद या संघटनेनं, पण यावेळी पाकिस्तानच्या भूमीपेक्षा दुसऱ्या एका देशाची भूमी इथं वापरली गेलेली आहे. तो देश म्हणजे तुर्की. तुर्कीचा उल्लेख काही वेळा तुर्कीये असा देखील केला जातो. ऑफिशियल देशाचं नाव सध्या बदललेलं आहे, ते तुर्कीये असं आहे, पण अनेक लोकांना तुर्की हा शब्द माहिती आहे, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये टर्की किंवा तुर्की असाच शब्द वापरूया. तर या तुर्कीमध्ये बसून कशा पद्धतीनं हे हँडलर भारतातल्या या दहशतवाद्यांना हँडल करत होते आणि त्यांच्याकडून हा दहशतवादी हल्ला घडवून आणत होते आणि सव्वीस जानेवारीला दिवाळीला देखील त्यांना अशा पद्धतीचे हल्ले घडवायचे होते. नक्की यामध्ये तुर्कीचा अँगल काय आहे, तुर्कीच्या राष्ट्रपतींचा यामध्ये अँगल काय आहे आणि भारत आणि तुर्कीच्या संबंधांमध्ये का एक प्रकारची घसरण दिसत आहे, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दिल्लीचा दहशतवादी हल्ला घडवून आणणारा डॉक्टर मोहम्मद उमर याला हँडल करणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं ukasa. ukasa नावाचा व्यक्ती जो अंकारामध्ये बसला होता तो या डॉक्टर मोहम्मद उमरला हँडल करत होता आणि त्यानेच हा हल्ला घडवून आणण्याबद्दलची संपूर्ण योजना आखली होती, त्याचं एक्झिक्युशन करून त्यानेच घेतलं. हा जो तुर्कीमध्ये बसलेला ukasa आहे ते त्याचं खरं नाव आहे की नाही हे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही. ukasa हे कोड नेम असू शकतं. ukasa या शब्दाचा हा एक अरेबिक शब्द आहे, याचा खरा इंग्रजी अर्थ होतो स्पायडर. स्पायडर म्हणजे जाळं विळणारा कोळी किडा. त्यामुळं ukasa हे त्याचं खरं नाव आहे की खोटं हे माहिती नाही, पण सेशन ॲप नावाचं एक जे ॲप आहे जे व्हॉट्सॲप प्रमाणेच आहे, ज्यामध्ये इन्क्रिप्टेड मेसेज पाठवता येतात आणि कुणीही तिसरा व्यक्ती ते मेसेजेस वाचू शकत नाही, अशा या सेशन ॲपचा वापर या दोघांनी देखील केलेला आहे. त्याचा संपूर्ण तपास सध्या पोलीस करत आहेत. पण या एका गोष्टीमुळे तुर्कीचा एक अँगल इथं समोर आलेला आहे आणि तुर्की कशा पद्धतीनं पाकिस्तानला शरण देतोय, पाकिस्तानमधल्या या नराधमांना, या राक्षसांना तुर्की आपली जमीन पुरवतोय हे या माध्यमातून उघड झालेलं आहे. फक्त एवढंच नाही, जो मुझम्मिल गनी आणि डॉक्टर मोहम्मद उमर जो यामध्ये मारला गेला, मुझम्मिल गनी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या मुझम्मिल गनीकडे जवळजवळ अडीच हजार किलो स्फोटकं सापडली होती. हा मुझम्मिल गनी काही महिन्यांच्या पूर्वी तुर्कीमध्ये गेला होता. जो मारला गेला तो डॉक्टर मोहम्मद उमर देखील दोन हजार बावीस मध्ये तुर्कीमध्ये गेला होता.
आणि तुर्कीमध्ये जैश ए मोहम्मदच्या एका कमांडर बरोबर, मग तो ukasa असेल किंवा दुसरा कुणी असेल, त्याच्याबरोबर त्यांची तिथंच भेट झाली आणि त्याचं संपूर्ण प्रशिक्षण किंवा जे काही गोष्टी होत्या त्या सगळ्या तुर्कीमध्येच पार पडल्या असं प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमध्ये सध्या समोर आलेलं आहे. म्हणजे या दहशतवाद्यांना आयडिओलॉजिकल सपोर्ट, लॉजिस्टिकल सपोर्ट, त्यांना जो पैसा लागतो, जो फायनान्शियल सपोर्ट लागतो, हा सगळा पैसा सध्या तुर्कीकडून पुरवला जाते हे इथं स्पष्ट होतंय. त्यामुळे सगळ्या दहशतवाद्यांसाठी तुर्की हे एक नवीन असं ठिकाण बनतंय जिथून त्यांना भारतावरती हल्ले करता येतात, भारताच्या विरुद्ध प्रोपागंडा चालवला जाऊ शकतो असं ठिकाण आता तुर्की झालंय. असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे उत्तर प्रदेश एटीएसनं काही दिवसापूर्वी एका व्यक्तीला अटक केली होती. त्या व्यक्तीचं नाव होतं फरहान नबी सिद्दीकी. ह्या भारतामध्ये राहून इस्तांबुल इंटरनॅशनल नावाची एक संघटना चालवत होता आणि इस्तांबुल तुम्हाला माहिती असेल की तुर्की या देशाची पूर्वीची राजधानी होती इस्तांबुल. आणि इस्तांबुल इंटरनॅशनलच्या माध्यमातून हा फरहान काय करत होता तर तो भारताच्या विरुद्ध द्वेष पसरवणारं लिखाण प्रसिद्ध करत होता, पब्लिश करत होता आणि ते वितरित करत होता, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोचवायचं काम करत होता आणि हे सगळं तो उत्तर प्रदेशमध्ये राहून करत होता. या फरहानला आणि त्याच्या इस्तांबुल इंटरनॅशनल या संघटनेला जगभरातून भरपूर पैसे देखील मिळालेले आहेत. आतापर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार जवळजवळ अकरा कोटी रुपये हवालाच्या माध्यमातून या संघटनेला मिळाले होते. या पैशाचा उपयोग या फरहाननं कशासाठी केला असेल तर त्यानं उत्तर प्रदेशमध्ये अमरोहामध्ये आणि पंजाबमध्ये काही ठिकाणी जमिनी विकत घेतल्या, त्या मदरसेच्या नावावर चढवल्या आणि त्या जमिनींचा वापर भारत विरोधी कारवाया करण्यासाठी ट्रेनिंग कॅम्प्स म्हणून करण्यात येणार होता असं देखील उत्तर प्रदेश पोलिसांनी सांगितलंय. म्हणजे इथं एक लक्षात येतंय की इस्तांबुल, अंकारा किंवा तुर्की ज्या पद्धतीनं सध्या काम करतायत ते सगळं भारताच्या विरुद्ध केलं जातंय. इस्तांबुलनं म्हणजे तुर्कीनं काही दिवसापूर्वी जे भारत आणि पाकिस्तानमधलं ऑपरेशन सिंदूरच्या काळातलं युद्ध झालं त्यावेळी भारतानं जे पाकिस्तानचे ड्रोन पाडले ते सगळे ड्रोन तुर्कीनं बनवलेले ड्रोन होते हे देखील समोर आलं होतं. म्हणजे तुर्की पाकिस्तानला मिलिटरी सपोर्ट करतोय, त्याचबरोबर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना जे त्यांचं छुपं युद्ध आहे ते लढण्यासाठी देखील मदत करतोय हेही आता समोर आले. तुर्कीमधून काही संघटना चालवल्या जात आहेत ज्या भारत विरोधी काम करतायत. त्यामध्ये एक संघटना आहे काश्मीर फ्रीडम नावाची, दुसरी आहे तुर्की युथ फाउंडेशन. या सगळ्या संघटना अँटी इंडिया हेट पसरवण्याचं काम करतात. हे सगळं तुर्की का करतोय किंवा तुर्कीचा आणि भारताचा असा संबंध का येतोय याचं उत्तर शोधायचा प्रयत्न केला तर लक्षात येतं की रसेप तय्यप erdogan जे तुर्कीचे सध्याचे राष्ट्रपती आहेत त्यांच्या पॉलिसीज आणि त्यांना एक प्रकारे पुन्हा एकदा तुर्कीला मुस्लिम जगताचा नेता बनवायचा आहे, स्वतःला मुस्लिम जगताचा नेता व्हायचा आहे आणि म्हणून ते पाकिस्तानला सपोर्ट करतात. आतापर्यंत तुर्कीच्या या राष्ट्रपतींनी अनेक वेळा काश्मीरचा उल्लेख संयुक्त राष्ट्राच्या मंचावर केलाय आणि काश्मीरमध्ये भारत अन्याय करतोय अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. भारतानं नेहमी याचा प्रतिवाद केलेला आहे.
पण तुर्की असं का करतोय? कारण तुर्कीला इस्लामिक जगताचा हिरो व्हायचा आहे, एक प्रकारे त्याला लीड करायचा आहे आणि पाकिस्तान देखील अशीच काहीतरी इच्छा बाळगून आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत जी तुर्कीकडे नाही, त्यामुळे हे दोन देश एकमेकांना सोबत जायचा प्रयत्न करतायत, जेणेकरून ते दोघांचं कॉम्बिनेशन एक पॉवरफुल कॉम्बिनेशन होईल. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे पाकिस्तान एक गरीब भिकेला लागलेला देश आहे, पण तुर्की तसं नाही. तुर्की हा थोडासा आशियामध्ये आणि थोडासा युरोपमध्ये असा दोन्ही बॉर्डरवर असलेला देश आहे. हा अतिशय एक विकसित असलेला देश आहे. हा एक इस्लामिक कंट्री आहे पण विकसित आहे, अशा काही किरकोळ अपवादांपैकी हा देश आहे. त्यामुळे तुर्की त्याच्याकडे असलेल्या पैशाचा वापर भारत विरोधी करतोय, इस्रायल विरोधी करतोय, हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालंय. आता या हल्ल्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा हे सिद्ध झालं. म्हणजे पाकिस्तानमधल्या ज्या दहशतवादी संघटना आहेत, ज्या एक प्रकारे पाकिस्तान आणि भारताच्या बॉर्डरपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत होत्या, त्या त्याच वेळी फक्त तिथल्या तिथं लांब जात नाहीयेत, तर अगदी तुर्कीमध्ये जाऊन त्या दहशतवाद्यांना हँडल करतायत हे समोर आलंय. कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं या दहशतवाद्यांची ठिकाणं उद्ध्वस्त केली होती. त्यानंतर त्यांनी आपली दहशतवादी तळ पाकिस्तानच्या अंतर्गत भागामध्ये हलवले होते, हे देखील आपण बघितलं होतं. आता त्यांनी हे तळ आणि त्यांचे हँडलर्स तुर्कीमध्ये हलवलेले आहेत, जिथपर्यंत भारत पोहोचू शकणार नाही असं त्यांना वाटतंय. दुसरी एक गोष्ट म्हणजे तुर्कीबद्दलचे कालपासून अनेक रिपोर्ट प्रसिद्ध झाले असले, अनेक मीडिया हाऊसेसमध्ये याबद्दलच्या बातम्या देण्यात आल्यानंतर तुर्कीची भारतातली जी एम्बेसी आहे त्यांनी हा क्लेम रिजेक्ट केलेला आहे. त्यांनी म्हटलंय की तुर्की हा देश अशा पद्धतीनं कुठल्याही दहशतवाद्याला पाठिंबा देण्याचं काम करत नाही, तर तो नेहमी शांतता आणि स्थैर्य यांच्यासाठी काम करत आलेला देश आहे. भारत आणि तुर्की यांच्यातले संबंध बिघडवण्यासाठी अशा पद्धतीचे क्लेम केले जात आहेत असं तुर्कीच्या राजदूतांनी आणि त्यांच्या एम्बॅसीनं काल एक पत्रक काढून सांगितलंय. हे सगळं जरी असलं तरी भारतानं आतापर्यंत अशा पद्धतीनं तुर्कीवर कधीच कुठले आरोप केले नव्हते. जेव्हापासून तुर्कीनं पाकिस्तानला ॲक्टिव्ह सपोर्ट दाखवलाय तेव्हापासूनच भारताने हे आरोप केलेले आहेत. याचा अर्थ उघड आहे की तुर्कीचा याच्यामध्ये नक्कीच संबंध आहे. फक्त भारताला आता तुर्कीवर काय ॲक्शन घ्यायची हे ठरवावं लागेल. काल कॅबिनेट कमिटीची जी बैठक झाली त्यामध्ये त्यांनी हे मान्य केलं की हा दहशतवादी हल्ला होता, पण अजूनपर्यंत ऑफिशियली पाकिस्तानचं स्पष्टपणे नाव घेतलेलं नाही आहे, तुर्कीचंही स्पष्टपणे नाव भारत सरकारनं घेतलेलं नाही आहे. पण तरीही जे प्रिलिमिनरी रिपोर्ट्स आहेत त्याच्यानुसार तुर्कीचा याच्यामध्ये सहभाग आहे. या संपूर्ण मुद्द्यावर तुर्कीच्या सहभागाबद्दल, तुर्कीच्या राष्ट्रपतींचा जो आगाऊपणा मागच्या सहा महिन्यात आपण बघितलाय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.